दर्गा पुजारी समाजतर्फे सत्तावीसावा रोजा इफ्तार हिंदू बांधवांचा मोठा प्रतिसाद. मिरज मिरज या ठिकाणी हजरत सय्यद ख्वाजा शमना मीरा दर्गामध्ये दर्ग्याच्या पुजारी समाज म्हणजेच खादिम समाजातर्फे सत्तावीसवा रोजा सोडण्याचा कार्यक्रम आयोजित केला होता. सर्व हिंदू बांधवांना सत्तावीसवा रोजा सोडण्यासाठी येण्याचे आवाहन पुजारी समाजातर्फे करण्यात आले होते. त्यास मोठा प्रतिसाद मिळाला. मोठ्या संख्येने हिंदू बांधव सत्तावीसवा रोजा सोडण्यासाठी आले होते. फडके क्लासेसचे संचालक प्राध्यापक डॉक्टर रवींद्र फडके यांनी व त्यांची पत्नी मीनाक्षी यांनी सत्तावीसवा रोजा ठेवला होता. असंख्य मुस्लिम बांधव गणेशोत्सव उत्साहाने सहभागी होतात व धार्मिक सलोखा राखला जातो. त्याच पद्धतीने रमजान महिन्यातील मोठा रोजा म्हणजे सत्तावीसवा रोजा हे अनंत अनेक हिंदू बांधव करतात. ही मिरजेची मोठी परंपरा आहे आणि या परंपरेला शोभेल असे रोजा सोडण्याचे कार्यक्रम दर्ग्याच्या खादिम समाजातर्फे म्हणजेच दर्ग्याच्या पुजारी समाजातर्फे केला जातो. याबद्दल सर्वत्र समाधान व्यक्त होत आहे. मिरज धार्मिक सलोखा व सर्वधर्म समभाव याचे आगळेवेगळे उदाहरण आहे, असे मत ॲडव्होकेट नजीर इनामदार यांनी व्यक्त केले.